मित्रांनो, आजकाल अनेकांना घराबाहेरचं अन्न आवडीने खाण्याची सवय झाली आहे. हॉटेलमध्ये जाऊन चकमकीत आणि नवीन नवीन डिश ट्राय करण्याचा अनेकांचा अट्टहास असतो, पण हे अन्न नेमकं कसं बनवलं जातं हे कोणालाच माहिती नाही आहे. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यात लोकांच्या जीवांशी सर्रास खेळ सुरू असल्याचं दिसून येत आहे. एका रेस्टॉरंटमध्ये जेवण बनवताना एका कर्मचाऱ्याने हद्दच पार केली आहे. नेमकं काय घडलं आहे जाणून घेऊया मित्रांनो. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा मित्रांनो. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक माणूस विकृत कृत्य करताना दिसतोय. हा सरासर लोकांच्या जीवांशी खेळ खेळतोय असं म्हटलं तरी चालेल. व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय की एका हॉटेलच्या किचनमध्ये एक कर्मचारी कचरा काढताना दिसतोय. त्याच ठिकाणी गॅसवर एका टोपात अन्न शिजत आहे. हा कर्मचारी जमिनीवरील सगळा कचरा सुपलीत घेऊन ते गॅसजवळ शिजत असलेल्या अन्नाच्या टोपात हा कचरा टाकताना दिसतोय. हे कृत्य तो एकदा नाही तर दोनदा करतोय. याचा त्याला काहीही पश्चाताप नसल्याचं या व्हिडिओतून दिसून येत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ थिमी बेबी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून त्याला तब्बल टू पॉईंट टू मिलियन जास्त पेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आहे. तसेच बाहेर खाणे सुरक्षित नाही अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आली आहे. दरम्यान हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे अद्याप कळू शकलेलं नाही आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरनं कमेंट करत लिहिलं आहे, आशा आहे की त्याला आता कामावरून काढून टाकलं असेल. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, मी कधीच बाहेरचं खात नाही अशी कमेंट केली. तर एकजण कमेंट करून म्हणतोय त्याला ताबडतोब अटक झाली पाहिजे. तर एका युजरनं म्हटलं आहे, याच्यासारख्या लोकांमुळे हॉटेल्स बदनाम होतात. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.